मालवणमध्ये चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उभारलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा आठ महिन्यात म्हणजे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोसळल्यानं शिवप्रेमींच्या मनावर मोठा आघात झाला आहे. त्यातच महाराष्ट्रातील शिंदे सरकारचे मंत्री करत असलेली विधानं त्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करत आहेत. असाच प्रकार शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केला आहे. वाईटातून चांगलं घडत असतं हे सांगताना त्यांची जीभ घसरली आणि हा पुतळा कोसळणं ही शिवरायांची इच्छा असावी असं वादग्रस्त विधान त्यांनी केलंय. ऐकूया काय म्हणाले मंत्री केसरकर.
की छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान हा संपूर्ण महाराष्ट्राचा आणि देशाचा सन्मान आहे आणि त्या सन्मानाला योग्य असा भव्य पुतळा या ठिकाणी उभारणं हे कदाचित डेस्टिनी असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इच्छेशिवाय काही होत नाही.
स्वतःच्या सरकारकडून झालेल्या चुकीवर सारवासारव करत असताना मंत्री केसरकर यांनी हे विधान केलंय. त्यानंतर आता राजकोट किल्ल्यावर स्टॅच्यू ऑफ लिबर्टीच्या धर्तीवर शंभर मीटर उंचीचा पुतळा उभारण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला आहे.
एक चांगला असा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा हा एकंदर तेवीस फुटाचा पुतळा होता आणि किमान तो शंभर फुटाचा तरी पुतळा उंचीचा असावा असं मला स्वतःला वाटतं. जिल्हावासियांची ती भावना आहे आणि आम्ही ते ताबडतोब करून दाखवू.
दरम्यान महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका तीन महिन्यांवर येऊन ठेपल्यानं विरोधकांच्या हातातही पुतळा कोसळण्याचा मुद्दा मिळालाय. या पार्श्वभूमीवर गोव्यातील प्रसिद्ध शिल्पकार, शिवप्रेमी तथा इतिहासाचे अभ्यासक सचिन मदगे यांनीही राजकारण्यांवर खरमरीत टीका केली आहे. निकृष्ट दर्जाचा पुतळा तयार होण्यामागे शिल्पकाराचा दोष नसतो, त्याला राजकारण्यांचा हट्टी स्वभाव कारणीभूत आहे. निवडणुका जवळ आल्या की त्यांना कमी वेळात भव्य पुतळे उभारून मतं मिळवायची असतात, पण ज्यांचा पुतळा उभारणार तो नीट उभारण्याचं भान ठेवलं जात नाही, अशी प्रतिक्रिया मदगे यांनी व्यक्त केली आहे.
दोन दिसां पयलीं आमी एक बातमी वाचता की मालवणच्या राजकोटान जो शिवाजी महाराजांचो एक भव्य दिव्य पुतळो जो फाटल्या वर्सा माननीय पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन जालेलें आनी भारतीय नौदलान तो उबो केलेलो. हो पुतळो दोन दिसां पयलीं वाऱ्याच्या वेगान नी आनी हेणे कोसळ्ळो. खंय तर शिवाजी महाराजांचो सारक्या मनशाचो आनी भारतीय नौदलान उबो केलेलो एक पुतळो आनी जो ब्रॉन्ज धातूचो म्हणून सांगतात की तो पुतळो तो पुतळो अशा तरेन इतक्या बेगीन उद्घाटन केल्या उपरांत अवघ्या आठ म्हयन्यान कोसळप ही व्हडली लाजिरवाणी गोश्ट आसा. लज हेज्या खातीर की आयच्या ह्या सगळ्या युगान आतां जालां कशें की हांवूय शिल्पकार, पण शिल्पकाराचें मत कितें आसता ह्या विशयावर कोणाक कांय पड पडलेलें आसना की एखाद्या पुतळ्याक कितलो टायम लागता तेच्याशी काही एक घेणें देणें ना, पण राजकारण्यांक इतल्या टायमान पुतळो जाय.
इतक्या इतक्या बेगिनात बेगीन जाय हो तेंचो अट्टाहास आसता. ह्या अट्टाहासाचोच हो एक भाग की हो पुतळो कोसळ्ळो. की आयज काल खूब जाणांक शिवाजी महाराजांचो पुतळो जाय आसता. फुडें काही थोड्या टायमाक निवडणुको आसतात, इलेक्शन आसता आनी तेज्या पयलीं तो पुतळो उबो रावूंक जाय. तो पुतळो कसो उबो राव जातलो, तेज्या विशयी कितें जातलें, तेजें फावंडेशन सारकें जातलें काय ना, तो शिल्पकार त्या कशें करतलो ह्या विशयावर तेंच्याशी ना फक्त तो टायमाक हेणी इतक्या इतल्या बेगिनात बेगीन उबे करूंक जाय. जगान अशे अनेक उदाहरणां आसात की ब्रॉन्ज धातूचे पुतळे जे युरोपान तांकां काही हजार वर्सां जालेलीं आसात, ते आजय आसा तशेंच आसात. आमच्या भारतान सुद्दां जे ब्रॉन्ज धातूचे पुतळे आसात लागीं लागीं शंबर सव्वाशे वर्सां जालेलीं आसात, आयजय ती तांकां कांय एक जावंक ना. परंतु एक वर्सा भितर हो पुतळो जो पडटा हेका कारण शिल्पकार ताका दोशी ना, हेका कारण जी प्रशासकीय वेवस्था आसा आनी प्रशासकीय वेवस्थेचो अट्टाहास आसता, राजकारण्यांचो अट्टाहास आसता, तो बेगिनात बेगीन उबो करूंक जाय. गोंयान सुद्दां शिवाजी महाराजांचे अशे खुबशे पुतळे हांवें म्हाका खबर आसात की जे योग्य रितीने जावन ना जावन ना, फक्त राजकारण्यांचो हट्टाहास तो बेगिनात बेगीन जावंक जाय हेच्या खातीरच उबे रावलेले आसात आनी तेंच्या खातीर सुद्दां गोंयान एक व्हडली धोक्याची घंटा आसा.
दरम्यान मालवणमध्ये अठ्ठावीस ऑगस्ट रोजी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आंदोलन छेडलं होतं. तिथं अचानक ठाकरे गटाचे आदित्य ठाकरेही कार्यकर्त्यांसह पोहोचले होते. हे आंदोलन चालू असताना खासदार नारायण राणे समर्थकांसह तिथं पोहोचल्यानंतर किल्ल्यावरच राडा झाला. असा प्रकार खुद्द छत्रपती शिवरायांच्या काळात घडला असता तर त्यांनी काय केलं असतं? आता यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच अशाच सडेतोड बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.